शेवटी कुठे कुठे थांबायचं असतं था था। पण पुढे कोण ते आपल्यालाच करायचं असतं आणि पुढे करत असताना काही काही ठिकाणी निर्णय चुकतात <laughs> आणि म्हणून मला अभिमानही आहे की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं ज्याला आमदार केलं तो इतक्या हिररीने काम करतो आहे इतक्या जोरात काम करतो आहे <laughs> <laughs> आणि मी तर वरती पार्टी करायला ते सांगितलं आहे नेतृत्वाला सांगितलं की पुढचं सांगित आमचं जळगाव जिल्ह्याचंही भविष्य भारतीय जनता पक्षात कारण देता लागतोच आम्ही किती वर्ष काम करणार आहोत झाले सहाठ झाल्या सात किती तीस पस्तीस वर्षाला आम्ही सतत काम करतो आहोत शेवटी कुठे कुठे थांबायचं असतं पण पुढे कोण ते आपल्यालाच करायचं असतं आणि पुढे करत असताना काही काही ठिकाणी निर्णय चुकतात <laughs> पण काही निर्णय किती योग्य असतात <laughs> ते तुम्हाला या ठिकाणी दिसलं असेल मग चिंता करू नका कोणाला काही म्हणू द्या काही फरक पडत नाही मी उत्तर देतो का कुठे कोणाला मी अख्ख्या महाराष्ट्रात कुणालाच उत्तर देत नाही जळवार सोडत द्यायचं काय कुठे कुठे कुठेच नाही पण मी उत्तर देत नाही कोणाला आपण आपलं काम करत जायचं